चैत्यभूमी दादर मुंबई धर्तीवर भीमा कोरेगावच्या कार्यक्रमाचे नियोजन जिल्हा प्रशासनाने बार्टीमधून खर्च करण्यासाठी भीम आर्मीचा तीव्र विरोध. नमस्कार, मी राम बीडकर. आपण पाहत आहात PM news आणि आता पाहूयात सविस्तर बातमी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी मुंबई महापालिकेच्या बजेटमधून चैत्यभूमी दादर येथे सर्व नियोजन करण्यात येते. त्याच धर्तीवर पुणे भीमा कोरेगाव येथील सर्व कार्यक्रमाचे नियोजन राज्य शासनाच्या निधीतून करण्यात यावे अशी मागणी भीम आर्मीने राज्य सरकारकडे केली आहे. बार्टीमधून किंवा सामाजिक न्याय विभाग यांच्या वतीनं आर्थिक नियोजन करण्यास जनतेचा तीव्र विरोध असल्याची माहिती भीम आर्मी या संघटनेचे राष्ट्रीय महासचिव माननीय अशोक कांबळे यांनी केली आहे. तत्कालीन दुसऱ्या बाजीरावाच्या जुलमी कारभाराला कंटाळून महार सैनिकासह सर्वच विविध जाती धर्माच्या सैनिकांनी 1818मध्ये ठराव करीत लढाई केली होती. या दुसऱ्या बाजीरावाचा दारुण पराभव झाला. यात शौर्याचे प्रतीक म्हणून तात्कालीन इंग्रज प्रशासनाने भीमा कोरेगाव येथील भीमा नदीच्या किनाऱ्यावर जयस्तंभ उभारला. या स्तंभावर लढाईत शहीद झालेल्या सर्व शूरवीरांची, त्या सैनिकांची नावे कोरण्यात आली आहेत. या ठिकाणी 1 जानेवारीला महाराष्ट्रासह देशातील प्रचंड संख्येने लोक वंदना देण्यासाठी येत असतात. या जनतेसाठी पुणे जिल्हा प्रशासन व तसेच सामाजिक न्याय विभागामार्फत विविध सोयी सुविधा पुरवण्यात येतात. मात्र यावेळी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी विविध योजना राबवणाऱ्या बार्टी संस्थेच्या निधीतून भोजनासाठी 60 लाख रुपये खर्च करण्याचा घाट घातल्याचे समजते. या निर्णयाला भीम आर्मी तथा समस्त आंबेडकर जनतेचा तीव्र विरोध असल्याचे माननीय अशोक कांबळे यांनी यावेळेला सांगितले. भीमा कोरेगाव येथे 1 जानेवारी रोजी येणाऱ्या आंबेडकर जनतेसाठी भोजनासाठी बार्टीने 60 लाख रुपयाचे नियोजन करून तशी निविदा काढण्यात आली आहे. या जनतेसाठी अनेक संस्था व संघटना पाणी भोजनाच्या व्यवस्था करीत असताना बार्टीने विद्यार्थ्याच्या शिक्षणावरील खर्च कमी करून कार्यक्रमासाठी खर्च करण्याचा उठाठेव करू नये अशी जाहीर भूमिका भीम आर्मीने घेतल्यानंतर हे निविदा कॅन्सल करण्यात आल्याचे बार्टीने जाहीर केले होते. परंतु आता काही कंत्राटदार समर्थकांनी बार्टीवर दबाव आणून पुन्हा निविदा काढण्यास भाग पाडले जात असल्याचा आरोप भीम आर्मीचे माननीय अशोक कांबळे यांनी केला आहे. बार्टीने हा निर्णय रद्द करावा आणि भीमा कोरेगाव येथील सर्व नियोजन राज्य शासन व जिल्हाधिकारी यांच्या नियोजनातून करण्यात यावा. तसे न झाल्यास सरकारला जनतेच्या संतापाला सामोरे जावे लागेल असा इशारा भीम आर्मीचे लढाऊ महासचिव माननीय अशोक कांबळे यांनी यावेळेला दिला. PM न्यूजकरिता मी राम बीडकर सहित मुख्य संपादक किशोर सोनावणे.